नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आपण बघतोय टेस्ट ट्यूब बेबी बद्दलचा व्हिडिओ. आता आपण बघूया की ज्या पेशंटची लॅप्रोस्कोपी झालेली आहे त्यांना पुढच्या सायकलला जर टेस्ट ट्यूब बेबी करायचं असेल तर मध्ये किती विश्रांतीची गरज आहे का लगेच पुढची पाळी आल्यानंतर टेस्ट ट्यूब बेबी करता येईल. तर ज्या वेळेस आपण पेशंट एखादी गरोदर होत नसेल आणि सोनोग्राफीच्या पलीकडे इतर काही कारण आहे का किंवा टेस्ट सगळेच नॉर्मल आहे पण पेशंट गरोदर होत नाहीये, यासाठी हिस्ट्रोलॅप्रोस्कोपीची चाचणी भुलीखाली केली जाते. यामध्ये बेंबीतनं एक दुर्बीण जाते, गर्भमुखातनं एक दुर्बीण जाते आणि पूर्ण व्यवस्थित डिटेलमध्ये नेमकं अडचण काय आहे ह्यासाठी शंकेचं निरसन करण्याचं ऑपरेशन म्हणजे लॅप्रोस्कोपी. आता त्यामध्ये पेशंटला त्या सर्जरीच्या पोस्ट ऑपरेटिव्ह फेजमध्ये व्यवस्थितशीर जखम भरून येण्यासाठी बऱ्याच वेळेला एक दीड महिना लागतो. त्यामुळे आम्ही सुचवतो की लॅप्रोस्कोपी झाल्या झाल्या लगेच I V F न करता मध्ये एखादा महिना आपण विश्रांती देतो. पेशंटची ओव्हरऑल तब्येत बिल्टअप करण्यासाठी, त्यामधनं बाहेर येण्यासाठी आपण तिला थोडासा अवधी देतो आणि त्यानंतरच्या पाळीला आपण टेस्ट ट्यूब बेबी सुरू करतो. जर कुठली घाई करण्याची अडचण असेल की भयंकर अंड्यांची कार्यक्षमता कमी आहे किंवा खूपच सिमेन काउंट अत्यंत कमी आणि अजून खालावण्याची शक्यता आहे तरच घाई केली जाते, पण अन्यथा एखादी सायकल विश्रांती ही पेशंटसाठी नक्की फायदेशीर ठरते. धन्यवाद.